नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, माझ्या शेतकरी बांधवांनो, सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. आज एक महत्त्वाची न्यूज सर्वांना द्यायची आहे, सर्वांपर्यंत ती पोहोचली सुद्धा असेल, पण त्या न्यूजचं महत्त्व काय ह्या गोष्टी मी आज समजावून सांगणार आहे. काही लोकांवर लोकांच्या त्याच्या मनात शंका आहे या न्यूजबद्दल की बाबा आपला याच्यातून काय फायदा आहे. तर माझं मत असं आहे, आपला याच्यातून फायदा शोधण्यापेक्षा या भारत देशाचा, या भारत देशातील जे काही शेतकरी आहेत त्यांचा आणि येणारी पिढी आहे जी शेतीकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघेल त्यातून आपल्याला काय मिळणार आहे या सर्व गोष्टीचा विचार करावा आणि त्यातून आपण पुढे जायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीत आपण आपला स्वतःचा फायदा न बघता काहीतरी चांगलं घडतंय, काहीतरी उद्याच्या चांगल्याची आज सुरुवात होत आहे याच्यावर आपण लक्ष द्यायला पाहिजे. असतात कुठलाही निर्णय घेतला त्याच्यात काही कमी जास्त असते, पण घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करणं काम आहे आपलं, है ना. कुठलाही चांगला निर्णय जो असतो शेतकरी हिताचा असेल, येणाऱ्या पिढीने शेतीकडे कसं बघावं या हिताचा असेल तर त्याचं स्वागत करणं काम आहे. म्हणून प्रथम तर मी सर्व राज्य सरकारचं आणि राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाचं स्वागत करतो की त्यांनी हा निर्णय घेतला आहे. ओके, निर्णय काय आहे तुम्हाला इथं दिसत असेल, राष्ट्रीय शिक्षण धोरण, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी काही दोन हजार वीस ची आहे आणि आपण त्याच्यानुसार जो काही राज्य अभ्यासक्रम आराखडा बनवतोय आपल्या राज्याचा, म्हणजे महाराष्ट्र राज्याचा जो काही आराखडा बनवतोय त्यामध्ये व्यवसाय शिक्षणाची जी काही नव कल्पना मांडली आहे असं म्हणता येईल. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षी इयत्ता पहिलीच्या अभ्यासक्रमामध्ये कार्यशिक्षण कार्यशिक्षण हा विषय पहिलीच्या अभ्यासक्रमामध्ये जो आहे त्या विषयाअंतर्गत कृषी शिक्षणाचा समावेश करण्यात आलेला आहे. ठीक आहे ना, जी आपल्या सर्व ॲग्रिकॉसची, इतर लोकांची आणि आपण त्या दिवशी बघितलं असेल जॉली ज्यांनी मूव्ही बघितला त्यांनी सुद्धा बघितलं असेल किंवा त्याच्यात पण मागणी केली की बाबा कृषी शिक्षणाचा विषयाचा समावेश हा इयत्ता पहिलीपासून किंवा शालेय शिक्षणात करण्यात यावा, तर तसा निर्णय काल शासनाने घेतलेला आहे. ठीक आहे ना, शालेय शिक्षण मंत्री आहेत त्यांनी हा निर्णय काल घेतलेला आहे. आणि पुढील शैक्षणिक वर्षापासून म्हणजे पंचवीस सव्वीस पासून टप्प्याटप्प्याने इयत्ता दहावी पर्यंतच्या अभ्यासक्रमामध्ये कृषी विषयाचा समावेश करण्यात येणार आहे. ओके ना, दहावी पर्यंतच्या अभ्यासक्रमामध्ये कृषी शिक्षणाचा समावेश होणार आहे. त्याचा फायदा असा होईल की बाबा ही जी काही पिढी आहे पहिली ते दहावीतली आता येणारी जनरेशन झेड जी आहे त्याच्याकडे शेतीकडे त्यांचं आकर्षण वाढेल, दृष्टिकोन वाढेल, त्यांचा दृष्टिकोन बदलेल. ठीक आहे ना, शेतीतल्या ज्या काही समस्या आहेत, शेतीतले जे काही नवीन तंत्रज्ञान काय आणायचं, आणखीन ज्या काही अडीअडचणी त्याच्यावर समस्या त्या कशा सोडवायच्या शेतीतल्या, याच्याकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन बदलेल. शेतीकडे आणि शेतकऱ्याकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन बदलेल. ते पॉझिटिव्ह वेने त्या सगळ्या गोष्टीला घेतील शेतकरी आणि शेतीतल्या समस्याला, आणि त्याच्यातून सोडवणूक कशी करता येईल आणि शेतीची आवड निर्माण झाली तर त्याच्यातून काही चांगले शेतकरी, उद्योगशील शेतकरी, प्रगतशील शेतकरी आणि सध्याचं जे काही वातावरण आहे, हवामान बदल वगैरे याच्यावर मात करून आपल्याला कशी शेती करता येईल याबद्दलची माहिती त्यांना या शिक्षणातून होईल. आणि येणारी पिढी ही शेतीशी जिव्हाळा असणारी, शेतीशी लगाव असणारी असणारी असेल, है ना. कारण त्यांना पहिलीपासून जर कृषी विषयाचं महत्व पटलं तर ते नक्कीच त्यांना शेतीतली आवड निर्माण होईल आणि शेतीकडे ते चांगल्या दृष्टिकोनातून पॉझिटिव्ह वेने बघतील आणि येणारा उद्याचा भारत हा प्रगतशील आणि सामर्थ्यवान बनण्यासाठी तुम्हाला माहिती आहे शेतीची तर गरज आहे. उद्या आपण काही शेती सोडून बाकीच्या गोष्टीवर जगू शकत नाही. खायला अन्नधान्य आपल्याला जे लागणार ते शेतीतूनच मिळणार आहे. ओके, तर हा एक तुम्हाला सांगायचं होतं. अजून काही एक दोन न्यूज सुद्धा आलेले आहेत, त्या न्यूज सुद्धा तुम्हाला दाखवतो त्याच्यावर आलेला. आता इथे न्यूजचं दिलेलं आहे, आता पहिलीपासून शिका शेती है ना, शालेय शिक्षणात टप्प्याटप्प्याने कृषी विषयाचा समावेश. हे काल जो काय निर्णय झाला आज त्याच्यावरची न्यूज आलेली आहे. इथे दिलेलं आहे परंपरागत विषयात नवीन तंत्रज्ञानाची ओळख है ना. इथे दिलेलं आहे आपलं परसबाग आहे, सेंद्रिय शेती आहे, तृणधान्य उत्पादन, अन्न प्रक्रिया, कृत्रिम बुद्धिमत्ता, आता बांबूचा वापर, पाळीव प्राण्याचे पोषण, कुक्कुटपालन है ना, जैवविविधता, इंधन विहिरी स्वयंपाक, असं शेतीसारख्या परंपरागत विषयात नवीन तंत्रज्ञानाची ओळख विद्यार्थ्यांना करून देत कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित साधनाचा उपयोग कसा करायचा असा अभ्यासक्रमही त्याच्यात टाकण्यात येणार आहे. म्हणजे पहिलीपासून कृषी विषयाचा समावेश केलेला आहे. हे आपल्यासाठी आनंदाचा विषय आहे आणि आपला जो काही महाराष्ट्र आहे हे एक प्रगतशील आणि पूर्ण भारताला दिशा देणारं राज्य आहे. या निर्णयातून इतरही राज्य बोध घेऊन त्या विषयाचा समावेश पहिलीपासून शालेय शिक्षणात करतील अशी आपण सर्वांनी अपेक्षा बाळगायला काही हरकत नाही. ठीक आहे ना. याच्यातून मी तुम्हाला सांगितलंय फायदे तोटे काय असणार आहेत. ठीक आहे, अजून पंचवीस इथं सांगितलेलं आहे पंचवीस सव्वीसच्या इथं पहिलीच्या अभ्यासक्रमामध्ये कार्यशिक्षणामध्ये आपण सांगितलं की त्याच्यात त्यांचा समावेश होणार आहे. ओके, आणि पुढील वर्षापासून ते दहावी पर्यंत कसं ऍड करायचं त्याच्यामध्ये आता इथे दिलेलं आहे बघा. शुक्रवारी मंत्रालयात बैठक झाली. या बैठकीत कृषी विषयाच्या समावेशाबाबत विभागाने अंमलबजावणी करावी असे निर्देश भोयर, आपले जे काही डॉक्टर भोयर सर मंत्री आहेत, शालेय शिक्षण मंत्र्यांनी दिले आहेत. ठीक आहे ना. वर्ष तीन ते आठ मधील विद्यार्थ्यांना कार्यशिक्षण या विषयाअंतर्गत, म्हणजे कार्यशिक्षण त्यांना विषय होता त्याच्या अंतर्गत कृषीचे धडे किंवा चॅप्टर्स त्याच्यात ऍड करण्यात येतील आणि त्याच्यानंतर दहावी पर्यंत ते ऍड होणार आहे. हा आनंदाचा विषय आहे, आपल्यासाठी अभिमानाचा विषय आहे आणि गरजेचं सुद्धा आहे ते, कारण येणाऱ्या काळात शेतीकडे विद्यार्थी म्हणा किंवा नवीन युवक आकर्षित झाला पाहिजे. शेतीने त्यांनी नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब केला पाहिजे. शेतीतून ज्या काही सध्या समस्या निर्माण झाल्या आहेत हवामान बदलामुळे त्याच्यावर कशी मात करता येईल याचंही त्यांना नॉलेज असणार आहे. म्हणून येणारी पिढी ही शेतीशी निगडीत असणार आहे, शेतीची त्यांना आवड असणार आहे. माझं म्हणणं की शेती त्यांना कशी करायची हे पण माहीत होईल, है ना, शाळेतून माहीत होईल. आपण आता काय असते, आपण ज्यावेळेस शाळा शिकत असतो ना की बाबा शेतीकडे जास्त लक्ष देऊ नको, तुला मोठं होऊन काय करायचं, नोकरी करायची वगैरे आपण सांगतो, म्हणून शेतीकडे त्या मुलांना शाळेत असताना आपण जास्त लक्ष देऊ देत नाही, कारण की बाबा त्याची शिक्षणातली आवड कमी होऊ नये. आता जर आपण शेतीच विषय जर त्या शिक्षणात टाकला तर त्याची आवड काय म्हणता येईल, ऑटोमॅटिकली त्याच्यात वाढणार आहे. काही जण त्याच्यातून चांगले करिअर अपॉर्च्युनिटी सुद्धा निवडतील आणि याचा फायदा जे बीएससी ॲग्रीला विद्यार्थी आहेत ते पुढं त्यांना सुद्धा होईल. आता महत्वाचा विषय असा आहे, सर्व जणांचं म्हणणं आहे की बाबा हा शेतीचा विषय जो आहे, कृषीचा विषय आहे, हे शिकवण्यासाठी ॲग्रिकॉस ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना अपॉर्च्युनिटी द्यावी. पण आता पहिली ते तिसरी काही जे आहे चौथीपर्यंत त्याच्यात कार्य शिक्षणासाठी ते काही वेगळे टीचर स्टाफ सध्या तरी घेणार नाहीत असे याच्या निर्णयावरून दिसते. तरी आपण सर्वजणांनी प्रयत्न करायचे आहेत की बाबा कृषीचा विषय शिकवण्यासाठी कृषीच्या विद्यार्थ्यांना ज्यांचं ग्रॅज्युएशन, पीजी, डिप्लोमा झालंय, है ना, पीएचडी झालं असेल, ज्यांचं ज्यांचं कृषीचं शिक्षण झालं त्यांना अपॉर्च्युनिटी देण्यात यावी. हा विषय शिकवण्यासाठी आपण असं सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत. तसे निवेदन सुद्धा आपल्याला शालेय शिक्षण मंत्र्यापर्यंत पोहोचवायचे आहेत आणि आपल्याला कृषी मंत्र्यापर्यंत सुद्धा, माननीय कृषी मंत्र्यापर्यंत सुद्धा पोहोचवायचे आहे. हा सर्वांनी निर्णय घ्यायचा आहे. आणि यासाठी प्रयत्न करणारी जी काही आपली पदवीधर संघटना असेल, त्यातले संतोष लहाने सर असतील, मानकर सर असतील, इतर सर्व कोचिंग क्लासेस वाले असतील, ज्यांनी त्याच्यासाठी प्रयत्न केले की बाबा कृषी शिक्षणाच्या विषयामध्ये समावेश करा, त्या सर्वांचे आभार. आणि अजून आपल्याला एक मोठी लढाईची लढाई लढायची आहे, ती म्हणजे की बाबा हा विषय शिकवण्यासाठी आपल्या ॲग्रिकॉस विद्यार्थ्यांना संधी मिळावी, त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करूयात. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा, तुमच्या कमेंट मला येऊ द्या, आपल्याला याच्यात काय करता येईल याच्यासाठी सुद्धा सजेशन तुम्ही द्या, ठीक आहे ना. आणि सर्वांना हा निर्णय झाला त्याबद्दल सर्वांना शुभेच्छा, सर्वांचे धन्यवाद.